Hey everyone, we love fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. साडीचा ओव्हरऑल लुक तेव्हा खुलतो जेव्हा ब्लाऊज डिझाईन स्पेशल पद्धतीने शिवून घेतले जाते. अनेकदा सिंपल साडीसुद्धा डिझायनर वाटते, कारण ब्लाऊज डिझाईन तितके सुंदर, स्टायलिश आणि ट्रेंडी असते. सध्या सणांचे दिवस सुरू आहेत, तर अशा वेळेला आपण साहजिकच नवीन साड्या खरेदी करतो, त्याच्यावरती आपल्याला ब्लाऊज शिवायचा असतो. बऱ्याच वेळेला असा प्रश्न पडतो की आजकाल मार्केटमध्ये कुठला ब्लाऊज पॅटर्न ट्रेंडमध्ये आहे, तसेच आपण कुठला पॅटर्न आपल्यावरती सूट होईल. तर आज मी तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये ब्लाऊजचे बॅक साईडचे नेक पॅटर्न्स डिझाईन शेअर केलेले आहेत. नवीन साडी खरेदी करताय, त्याच्यावरती तुम्हाला ब्लाऊज शिवायचा आहे, तर हे ट्रेंडी लेटेस्ट पॅटर्न तुम्ही नक्की बघून घ्या आणि या पद्धतीने शिवून घ्या. फेस्टिवल साडीसाठी तुम्ही या डिझाईन्स चूज करू शकता. हे डिझाईन्स पाहायला खूपच सुंदर असतात आणि डिझायनर लुक देतात. हे बॅक पॅटर्न्स तुम्ही तुमच्या ड्रेससाठी सुद्धा शिवून घेऊ शकता. तसेच जर तुम्ही लेहंगा वगैरे वापरत असाल तर त्याच्यावरती जे ब्लाउजेस असतात तर त्यासाठी सुद्धा अगदी परफेक्ट ठरणार आहेत. आता यामध्ये काही डिझाईन्स खूप युनिक आहेत, तर ते तुम्ही तुमच्या ब्लाऊजसाठी निवडू शकता. लो नेकमध्ये कम्फर्टेबल असाल तर त्याचेही ऑप्शन्स आहेत. तसेच जर तुम्हाला कटवर्क आवडत असेल तर कटवर्कमध्ये खूप सारे डिझाईन्स आहेत, तर ते तुम्ही या व्हिडिओमध्ये बघून घ्या. तसेच जर तुम्हाला तसेच डोरी, लटकन, बीड्स, चेन वगैरे असे काही आवडत असतील तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या बॅक पॅटर्नवरती तयार करून घेऊ शकता. हे असे लॉंग टेसल्स मॉडर्न टच देतात. तसेच शिअर फॅब्रिक सुद्धा तुम्ही लावून घेऊ शकता, त्यामुळे एक चांगला लुक मिळतो तुम्हाला. साडी सिंपल बट एक रॉयल टच देते. यामध्ये वेगवेगळे तुम्ही शेप्स बघू शकता. Key hole neck design, U shape neck, high neck back design, तसेच कोल्हापुरी महाराष्ट्रीयन स्टाईल बॅक नेक सुद्धा असते, ती जी खास लग्न सराईत किंवा आपल्या सणांना आपण चूज करू शकतो. परत झिपर बॅक डिझाईन असते, कोल्ड शोल्डर बॅक डिझाईन जर तुम्हाला आवडत असेल तर ती तुम्ही करू शकता. तसेच हार्ट शेप आहे, क्रॉस स्ट्रॅप्स डिझाईन्स आहेत, असे पॅरलल स्ट्रॅप्स आहेत. तर यामध्ये आणखीन काही टाईप्स असतात, ते म्हणजे डीप व्ही शेप नेक, तसेच boat neck, cutwork design, डोरी व latest tassel patterns, back button style, net किंवा शिअर फॅब्रिक डिझाईन्स. तर आजकाल ना हे सगळे पॅटर्न्स ट्रेंडिंगमध्ये आहेत. जास्त करून या बॅक नेकना डिमांड आहे.
यावरच्या काही टिप्स म्हणजे तुमच्या शरीरयष्टी व साडीच्या प्रकारानुसार तुम्हाला बॅक नेक डिझाईन निवडावे लागेल. लग्न समारंभासाठी तसेच सणावारासाठी दोरी आणि टॅसल्स चांगल्या दिसतात, तर ऑफिस किंवा डेली वेअरसाठी साधे राऊंड किंवा बोट नेक पॅटर्न्स योग्य राहतात. कपड्याचा मटेरियल देखील डिझाईन ठरवताना एक महत्त्वपूर्ण भाग असतो. तसेच आपण जो पॅटर्न निवडणार आहोत तर त्यामध्ये तुम्ही मेन म्हणजे कम्फर्टेबल असायला हवात. खूप डीप किंवा ट्रान्सपरंट डिझाईन असल्यास इनर लाइनिंग तुम्ही लावू शकता त्याला. हे ब्लाऊज डिझाईन्स तुम्ही पारंपरिक साडी म्हणजेच काठापदरांची साडी असेल किंवा पैठणी सिल्क साडी असते त्यापासून ते अगदी मॉडर्न साड्यांपर्यंत तुम्ही या डिझाईन्स चूज करू शकता. खास साड्यांवरती तसेच खास प्रसंगांसाठी असे ब्लाऊज डिझाईन्स तुम्हाला नक्कीच निवडायला हवेत, कारण एक चांगल्या ब्लाऊजमुळे आपल्या साडीला देखील चांगला लुक मिळतो. महागातली साडी असेल तर त्यावरती तुम्ही अशा पद्धतीचा ब्लाऊज नक्कीच शिवून घेतला पाहिजे. फक्त ब्लाऊजच्या पॅटर्नकडेच लक्ष न देता त्याचे फिटिंगसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. जर ब्लाऊजची फिनिशिंग आणि फिटिंगच चांगली नसेल तर ओव्हरऑल लुक खराब होऊ शकतो. आता तुम्हाला कोणत्या प्रसंगासाठी ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे त्यानुसार तुम्ही हे डिझाईन्स सिलेक्ट करू शकता. जसे की लग्न समारंभ आहे, तसेच काही उत्सव आहेत, त्यासाठी डेली वेअरसाठी तुम्ही साधे सिंपल ठेवले तरी चालतील. यामध्ये छोटे छोटे डिटेल्स अगदी महत्त्वाचे आहेत, जसे की टॅसल्स, मोती, जरी, लटकन, पॅचेस, कटवर्क. I hope तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल. डिझाईन्स आवडले असतील तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या styling tips videos. Till then take care.